हाय, हॅलो, नमस्कार. मी गौरी. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता ना उन्हाळ्याला नुकतीच सुरुवात झालेली आहे. उन्हाळ्यामध्ये गरमीसुद्धा प्रचंड वाढायला लागली आता आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम होतो तो स्किन टॅनिंगचा. चेहरा काळवंडतो, चेहऱ्याची त्वचा निस्तेज दिसायला लागते, प्रचंड घाम यायला लागतो. तर त्याचसाठी आज मी एक घरगुती होम रेमेडी शेअर केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण घरातलं साहित्य वापरणार आहोत. कुठेही बाहेर जायचं नाही, कुठेही एकही रुपया खर्च न करता आपण आपल्या स्किनची उन्हाळ्यामध्ये सुद्धा छान काळजी घेऊ शकतो. तर आता इथं ना दिवसाची सुरुवात अगदी सकाळी सकाळी मस्त चेहऱ्यावर थंड पाणी मारून चेहरा आपला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा. रात्रभर आपली स्किन छानपैकी रिलॅक्स झालेली असते, त्यामुळे सकाळी उठल्यानंतर लगेच कोणतंही केमिकल स्किनवर अप्लाय करायचं नाही. तर त्यासाठी ना मी इथं थंड पाण्याने चेहरा व्यवस्थित धुवून घेतला आणि त्यानंतर ना कॉटनच्या मऊ कपड्याने चेहरा व्यवस्थित पुसून घ्यायचा. खूप पण जास्त घासायचा नाही चेहरा. आता त्याच्यानंतर ना जी मी चेहऱ्याची क्लिन्झिंग करणार आहे तर त्यासाठी वापरणार आहे कच्चं दूध. कच्चं दूध आपल्या सगळ्यांच्या घरी असतं. तर आता इथं माझ्याकडे पॅकेटचं दूध आहे, तर ते तापवण्यापूर्वी त्याच्यातलं थोडंसं दूध आपण काढून ठेवायचं, जेणेकरून स्किन केअरसाठी त्याचा खूप जास्त फायदा होतो. तर आता हे एवढं दूध आहे, ह्याच्यामधलं मी आज थोडंसं दूध जे आहे तर ते काढून ठेवणार आहे. आता थोडंफार दूध ना रोज काढून ठेवायचं, ज्याच्यामुळे आपण आपल्या स्किनला त्याचा वापर करू शकतो आणि स्किन आपली छान ग्लोईंग, शायनिंग आणि ब्राईट होऊ शकते. तर इथे आता मी 4 चमचे एवढं दूध काढून ठेवलेलं आहे. इतकंही दूध जास्त गरजेचं नाही, पण जर तुम्हाला फेस पॅक वगैरे पण करायचा असेल तर एवढं दूध, नाही तर मग 2 चमचे जरी काढून ठेवलं तरी खूप भरपूर सफिशियंट होतं. आणि राहिलेलं दूध आहे तर ते मी आता गरम करून घेते आणि आपली घरातली सगळी कामं. आता इथे ना मी हे 4 चमचे दूध काढून ठेवलेलं होतं, त्यापैकी मी एवढं दूध आहे साधारणतः 3 चमचे, तर हे मी घेतलेलं आहे इथं क्लिन्झिंगसाठी. आता दूध आपल्या सगळ्यांना माहिती आहे स्किनसाठी खूप जास्त फायदेमंद आहे आणि त्याच्यामध्ये मी ॲड केलेली आहे हळद. हळदसुद्धा आपल्या स्किनसाठी होम रेमेडीसाठी खूप जास्त महत्त्वाची आहे. तर दूध आणि हळद असं व्यवस्थित मिक्स करायचं, डायल्यूट करायचं, जेणेकरून ह्या दोघांचे पण बेनिफिट आहेत तर ते आपल्या स्किनला व्यवस्थित छानपैकी मिळतील. आता हे जे राहिलेलं शिल्लक थोडंसं दूध आहे तर ते तुम्ही फेस मास्क किंवा फेस स्क्रब वगैरे जे काही नंतर करणार आहात तर त्यासाठी युजफुल ठरेल. तर मी आता फक्त क्लिन्झिंग करणार आहे, फेस मास्क आणि स्क्रब करणार नाही आहे, तर ते दूध मी तसंच ठेवून दिलेलं आहे. आता त्यानंतर हे जे तयार केलेलं आहे क्लिन्झिंगचं मटेरियल मिक्सचर, तर ते मी माझ्या चेहऱ्यावर अप्लाय करणार आहे. तर त्यासाठी मी इथं आता कॉटन वापरते, कारण हाताने जर केलं तर ते दूध खूप पातळ असतं, त्याच्यामुळे व्यवस्थित हाताने लावता येत नाही. तर त्यासाठी घेतलेला आहे मी व्यवस्थित कॉटनचा एक तुकडा आणि तो व्यवस्थित त्याच्यामध्ये बुडवून ना आपल्या चेहऱ्यावर सगळीकडे तो लावून घ्यायचा आहे.
आता दूध आणि हळद हे अगदी प्राचीन काळापासून आपल्या स्किनसाठी, होम रेमेडीसाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि त्याचा परिणामसुद्धा खूप लवकर आणि खूप चांगला दिसतो. प्रत्येक स्किन टाईपला हे सूट होतं आणि याचे कोणतेही साईड इफेक्ट नाही आहेत, कारण दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं जे आपल्या स्किनसाठी खूप छान असतं आणि त्याचसोबत आपण वापरलेली आहे हळद, ज्याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, ते सुद्धा आपल्या स्किनसाठी छान असतं. म्हणजे आपल्या स्किनच्या ज्या काही समस्या असतात, चेहरा काळवंडणे, त्याच्यानंतर चेहरा निस्तेज रुक्ष दिसणे, जसजसं आपलं वय वाढतं तसतसं वाढत्या वयाच्या खुणासुद्धा चेहऱ्यावर दिसायला लागतात. तर या सगळ्या गोष्टींसाठी ना चेहऱ्यावरचे डागधब्बे कमी करून चेहरा आपला उजळ करण्यासाठी, छान ग्लोईंग टवटवीत ठेवण्यासाठी दूध आणि हळद हे दोन्हीसुद्धा खूप जास्त उपयोगी असतं. तर आता इथं मी एक लेअर अप्लाय केली आणि त्यानंतर ना उन्हाळ्यामध्ये जास्त स्किन टॅनिंगची समस्या होते, तर त्यासाठी मी अजून एक सेकंड लेअरसुद्धा अप्लाय करणार आहे. आता इथे ना मला या होम रेमेडीचा खूप जास्त फायदा झालेला आहे. सुरुवातीला मला घरी ऑफिसमुळे होम रेमेडी करण्यासाठी अजिबात टाईम नसायचा, तर त्यावेळेस मी बाहेरचे केमिकल किंवा बाहेरचे प्रोडक्ट वगैरे, फेस वॉश, त्याच्यानंतर बाहेरच्या क्रीम वगैरे या सगळ्या अप्लाय करत होते. त्याचा म्हणावा तितका रिझल्ट मिळत नाही आणि पैसेसुद्धा त्याचे भरपूर आपले त्याच्यावर वेस्ट होतात, टाईमसुद्धा खूप जातो. पण जेव्हापासून या होम रेमेडी स्टार्ट केल्या त्याचा परिणाम मला माझ्या स्किनवर खूप जास्त परिणाम दिसायला लागला आहे, खूप जास्त पॉझिटिव्ह रिझल्ट्स त्याचे मिळायला लागले आहेत. स्किन खूप छान हेल्दी, ग्लोईंग, शायनी आणि ब्राईट झालेली आहे. त्याचसोबत ना आपला एकही रुपया खर्च होत नाही आणि आपण आपल्या घरामध्ये आपल्या वेळेनुसार या सगळ्या गोष्टी करू शकतो. चेहऱ्यावरचे माझेसुद्धा खूप जास्त स्किन टोन जो आहे तो चेंज झालेला आहे, डाग वगैरे गेलेले आहेत आणि पिंपल्स तर प्रचंड प्रमाणात पूर्वी होते, जे की आता कम्प्लिटली बंद झालेले आहेत. तर हे सगळे परिणाम जे आहेत ना, तर हे फक्त होम रेमेडीजमुळे आहे. थोडासा वेळ लागतो याला, पण परिणाम खूप चांगले दिसतात आणि ते अगदी व्यवस्थित दिसतात. तर इथे ना आता पूर्णपणे माझ्या चेहऱ्यावरचे जे डाग वगैरे होते तर ते निघून गेलेले आहेत. थोडेफार आता नाकाच्या साईडला वगैरे थोडंसं आहे, तर ते सुद्धा होम रेमेडीने कम्प्लिटली जाईल. तर पण त्यासाठी थोडासा वेळ लागेल, कारण त्याच्यामध्ये ना मी थोडीशी चुकीची ट्रीटमेंट घेतली होती, तर त्याचा साईड इफेक्ट झाला आणि त्याच्यामुळे ना ते रिकवर होण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर असो, आता इथे ना व्यवस्थित मी सेकंड लेअर अप्लाय केल्यानंतर याच्यामध्ये ना हाताने व्यवस्थित मसाज करायचा आणि त्यासोबत ना थोडंसं असं टॅपिंग पण करायचं, जेणेकरून कोणताही फेस मास्क आणि कोणताही स्क्रब वगैरे आपण आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करतो तर तो स्किनमध्ये व्यवस्थित ॲब्झॉर्ब होतं आणि ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होण्यासाठी मदत होते. आता ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित झालं ना तर आपली डेड स्किन निघून जाते आणि त्यानंतर ना आपली स्किन नॅचरली ग्लो करायला लागते. तर आता इथं व्यवस्थित थोडंसं टॅपिंग केलं, मसाज केला आणि त्यानंतर ना इथे थंड पाण्याने चेहरा व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. थंड पाणी म्हणजे नॉर्मल पाणी, कारण सध्या गरमीचे दिवससुद्धा सुरू आहेत. तर व्यवस्थित चेहरा धुवून घेतला आणि चेहरा व्यवस्थित आता ड्राय करून घ्यायचा, व्यवस्थित पुसून घेतला मऊ कपड्याने आणि त्यानंतर ना आता चेहरा व्यवस्थित क्लीन झालेला आहे. आता आपली घरातली रेग्युलरची जी कामं आहेत ती तुम्ही करू शकता. आता हा उपाय ना दररोज तुम्ही अंघोळीच्या आधी करू शकता, जेणेकरून ना व्यवस्थित ते आपल्या चेहऱ्याची क्लिन्झिंग होईल आणि एक्स्ट्रा त्याच्यासाठी तुम्हाला फेसवॉश वगैरे करायला लागणार नाही. आणि इथे कोणताही फेसवॉश वापरलेलं नाही, फक्त दूध आणि हळद याच्या मदतीनं आपण आपला चेहरा सकाळी व्यवस्थित साफ करू शकतो. आता दिवसभरसुद्धा ना आपण छानपैकी गरमीचे दिवस आहेत त्याच्यामुळे 2 ते 3 वेळा फक्त थंड पाण्याने चेहरा आपला व्यवस्थित क्लीन करायचा. आणि त्यानंतर ना संध्याकाळच्या वेळेला आता इथं मी एक नाईट क्रीम तयार करते, जी की मी रेग्युलर यूज करते आणि त्याचेसुद्धा खूप जास्त चांगले इफेक्ट माझ्या स्किनवर झालेले आहेत. तर इथं मी घेतलेलं आहे aloe vera gel. Aloe vera gel आपल्या स्किनसाठी खूप जास्त फायदेशीर असतं आणि त्यासोबत मी आता इथे ॲड करणार आहे ग्लिसरीन. ग्लिसरीनसुद्धा स्किनसाठी खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. प्रत्येक स्किन केअर प्रोडक्टमध्ये, ब्युटी प्रोडक्टमध्ये ग्लिसरीनचा वापर खूप जास्त प्रमाणात केला जातो, कारण त्याचे रिझल्टसुद्धा आपल्या स्किनला खूप छान आणि पॉझिटिव्ह मिळतात. तर इथे मी ग्लिसरीन आणि ॲलोवेरा जेल आहे तर ते व्यवस्थित डायल्यूट करायचं, मिक्स करायचं, जेणेकरून हे व्यवस्थित मिक्सचर तयार झालं, थोडंसं क्रीमी कन्सिस्टन्सी झालं की त्याचे बेनिफिट जे आहेत ते आपल्या स्किनला छान मिळणार आहेत. आता ही क्रीम आपली तयार झालेली आहे. बाहेरची मार्केटमधली नाईट क्रीम आणण्यापेक्षा ही घरगुती अगदी 100% रिझल्ट देणारी, कोणताही साईड इफेक्ट नसणारी घरच्या घरी ही सिंपल नाईट क्रीम तयार केलेली आहे. तर ती संध्याकाळीसुद्धा व्यवस्थित चेहरा स्वच्छ करायचा. संध्याकाळी तुम्ही इथं फेसवॉश वापरू शकता. फेसवॉशने चेहरा व्यवस्थित क्लीन करायचा आणि ही तयार केलेली जी नाईट क्रीम आहे ती आपण आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करायची. मी आता इथे चेहऱ्यावर ही क्रीम अप्लाय करते. आता ही क्रीम अप्लाय केल्यानंतर ना जर तुम्ही सुरुवातीला करत असाल तर थोडंसं ह्याचं टेक्स्चर जे आहे थोडंसं थिक आहे, कारण ग्लिसरीनसुद्धा थिक असतं आणि aloe vera gel gel consistency आहे. त्यामुळं जर तुम्हाला कम्फर्टेबल वाटत असेल तर 15-20 मिनटं चेहऱ्यावर राहू द्यायचं आणि त्यानंतर ना नॉर्मल पाण्याने आपण चेहरा धुवून टाकायचा. आणि जर तुम्हाला कम्फर्टेबल असेल, आता मी हे रेग्युलर वापरते त्याच्यामुळं माझ्या स्किनला सवय झालेली आहे. सुरुवातीला जरी हे ऑइली आणि स्टिकी दिसत असलं तरी एक 15-20 मिनिटांने छान स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतं आणि ज्याच्यामुळे स्किन छान मॉइश्चराईज राहते आणि छान स्किनमधलं मॉइश्चर लॉक होतं, त्याच्यामुळे स्किन आपली ग्लो करायला लागते. तर आता मी हे ना ओव्हरनाईट ठेवते, थोडंसं अशा पद्धतीनं चेहऱ्याला मसाज करते आणि हे मी ओव्हरनाईट ठेवणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर पुन्हा थंड पाण्याने ज्या पद्धतीनं मी अगोदर आता तुम्हाला रुटीन सांगितलं आहे त्या पद्धतीनं रुटीन मी दुसऱ्या दिवशी सकाळी फॉलो करणार आहे. आता हे मी संध्याकाळी क्रीम अप्लाय केली आहे. ही अप्लाय केल्यानंतर व्यवस्थित शांतपणे रात्रीची झोप मिळणार, जेणेकरून काय होतं की संध्याकाळी आपली स्किन छान रिलॅक्स होते आणि सकाळी उठल्यानंतर आपली स्किन एकदम हेल्दी आणि ग्लोईंग दिसेल. तर अशा पद्धतीनं ही नाईट क्रीम जी आहे तर ती मी अप्लाय केलेली आहे. आता त्याचसोबत ना आपल्याला ज्या घरगुती होम रेमेडीज आहेत तर त्याचा इफेक्ट मिळतोच, पण त्या या ॲप्लिकेशनसोबतच आपल्याला आपलं हेल्थ म्हणजे खाणं पिणं, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे जास्तीत जास्त पाणी प्यायचं. जास्तीत पाण्याचा इंटेक केल्यामुळे आपली बॉडी हायड्रेट राहते आणि त्याचासुद्धा परिणाम आपल्या स्किनवर, चेहऱ्यावर छान दिसतो. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much. Bye bye.